तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय-हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
वेगवेगळ्या जिल्ह्यात तब्बल अठरा ब्रांच तयार करून यशस्वी व्यवसाय स्थापन करणारी ठाणे जिल्ह्यातील एकमेव बँक म्हणजे अंबरनाथ जय-हिंद कोऑपरेटिव्ह बँक. या बँकेची बिनविरोध निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे. सलग चार वर्ष बँकेची निवडणूक ही बिनविरोध होत असून यंदा संचालक मंडळात तेरा जणांची बिनविरोध निवड झाली असल्याची माहिती बँकेचे संस्थापक आणि अध्यक्ष विलास देसाई यांनी पत्रकार परिषदेत दिली. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या निर्देशानुसार बँकेच्या संचालक मंडळात तज्ज्ञांचा समावेश असावा म्हणून यंदाच्या नवीन संचालक मंडळाच्या विविध क्षेत्रातील तज्ज्ञ व अनुभवी व्यक्तींची निवड करण्यात आली आहे. यामध्ये संदीप जोशी तसेच सौरभ मराठे यांची संचालक म्हणून निवड करण्यात आली आहे. तर बिनविरोध झालेल्या निवडणुकीत दोन चार्टर्ड अकाउंट, कायदेतज्ज्ञ, डॉक्टर, प्राध्यापक, शेतीतज्ज्ञ तसेच उत्तम उद्योजक व्यावसायिकांचाही समावेश करण्यात आला आहे. दरम्यान बँकेचा व्यवसाय आठशे त्र्याहत्तर पॉईंट अठ्ठावीस कोटींवर पोहोचला असून एक हजार कोटींचे लक्ष्य बँकेने समोर ठेवले आणि येणाऱ्या वर्षात हे ध्येय पूर्ण करू असे प्रतिपादन बँकेचे संस्थापक विलास देसाई यांनी पत्रकार परिषदेत दिले. तर यावेळी नवनिर्वाचित संचालक पद स्वीकारलेल्या टीमनेही बँकेच्या व्यवसाय वाढीसाठी प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले.
हे चौथ्यांदा निवडून आलं आहे बिनविरोध. याच्या अगोदर तीन वेळा बिनविरोधच निवडून आले आहेत. पण या संचालक मंडळामध्ये आम्ही मोठे बदल केले आहेत. ते म्हणजे तरुण व्यक्तींना आम्ही जास्त संधी दिली आहे आणि डिफरंट क्वालिफिकेशन्समधून माणसं आणली आहेत. म्हणजे डॉक्टर आहेत, चार्टर्ड अकाउंटंट आहेत, इंडस्ट्रियलिस्ट आहेत, अशी अशा वेगवेगळ्या थरातली माणसं आहेत. कारण रिझर्व्ह बँकेची असं एक म्हणणं होतं की तुम्ही सर्व थरातली माणसं घ्या आणि इवन विकर सेक्शनमधला जो कोणी माणूस असेल एस सी एस टीमधला, तो सुद्धा सुशिक्षित आणि समाजामध्ये त्याला प्रतिष्ठा असलेला माणूसच निवडा. त्यामुळे आम्ही जी माणसं आता आणली, म्हणजे जे मंडळी आलेली आहेत आमच्या नवीन बोर्डामध्ये, ती सगळी मंडळी त्या त्या क्षेत्रातली तज्ज्ञ आणि हुशार मंडळी आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या स नवीन संचालक मंडळात दोन चार्टर्ड अकाउंटंट आणि दोन फायनान्शियल कन्सल्टंट आहेत, जी अत्यंत महत्त्वाची असते कुठल्याही आर्थिक संस्थेमध्ये. आता जवळजवळ आम्ही आठशे सत्तर कोटीला पोचलो आहोत. एक हजार कोटीला आम्हाला पोचायची, म्हणजे व्यवसाय एकूण बोलतो, प्रयत्न आमचा चालू आहे. या वर्षात आम्हाला तो करायची आमची इच्छा आहे, बहुतेक करू आम्ही. आता एट सेवन्टी जी काय झालेली आहे आमची फिगर, त्याच्यामध्ये आठशे चाळीस कदाचित डिपॉझिट्स असतील वगैरे वेगवेगळ्या थरामध्ये आहे, ते तुमच्याकडे कागदपत्र आहे बघा. परंतु आमचं प्रॉफिट अजून वाढला पाहिजे, जो आता जवळजवळ सहा साडेसहा कोटी आहे, हा दहा कोटीपर्यंत तरी जावा अशी आमची इच्छा आहे आणि जाईल. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वर्षामध्ये मी मगाशी तुम्हाला जे काय बोललो, आम्हाला या गावामध्ये एक नंबरवर यायचं आहे, बँक नंबर वन. जसं I D F C first म्हणतात तसं कॉपरेटिव्ह बँक फर्स्ट. आम्ही तीन जिल्ह्यांना जास्त आहे. आम्ही ठाण्यामध्ये आहोत, आम्ही पुण्यामध्ये आहोत आणि तसं म्हटलं तर आम्ही पालघरमध्ये पण आहोत. म्हणजे आणि बेसिक मुद्दा आमचा असा आहे की आता आम्हाला ब्रँचेस मिळू शकतील. ब्रँचेस काढण्यापेक्षा जर आम्हाला एखादी छोटी बँक, म्हणजे ही माझी स्वतःची इच्छा आहे, एखादी छोटी बँक ज्याच्या दोन किंवा तीन शाखा असतील ती जर मिळाली तर आम्ही कदाचित टेकओव्हर करू. म्हणजे त्याला आपण टेकओव्हर म्हणतो आपण, अर्थात ते कायदेशीररित्या टेकओव्हर असेल. ह्याचं मेन कारण म्हणजे काय, त्यांच्या ज्या ब्रँचेस असतात त्या आम्हाला कुठेही शिफ्ट करता येतात. रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे समजा आम्ही एखादी बँक जर उद्या पालघरमध्ये घेतली आणि त्यांची शाखा जर आजूबाजूला कुठेतरी असली तर आम्हाला ते चेंज करून मिळते, आम्ही देऊ. परंतु ज्या ठिकाणी आम्ही आहात ना त्या ठिकाणी आम्ही सन्मानाने आणि एक नंबरवरच राहणार आणि तसंच आम्हाला राहायचं आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.